गॅजेटमध्ये आहे म्हणून मागू राहिले ना, हैदराबाद गॅजेटमध्ये आहे म्हणून मागताय. पहिल्या काळात आम्हाला माहीत नव्हतं, पण ज्यावेळी एखादी मागणी केली जाते आणि त्यावेळी अभ्यास केला जातो किंवा त्याच्या त्या विषयावर चर्चा केली जाते, त्या चर्चेतून सगळं निष्पन्न होतं. आणि त्यावेळेस जरी कोणी जरी हैदराबाद गॅजेटचा विषय घेऊन येत असेल, पण त्याच्यात समजा मराठा समाजाला असेल, त्यात बंजारा समाज आहे, त्याच्यामध्ये धनगर समाज आहे, त्याच्यात वंजारी समाज आहे, आमचा कोणाला नाही. परंतु आम्ही या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या मागण्या आहेत, मग धनगर असेल, बंजारा समाज असेल, वंजारी समाज असेल, त्या हैदराबाद गॅजेटमध्ये असेल तर मागणी करणं काय चुकीचं आहे?
जुने काळात हे तर जे आपला आपला जे भाग आहे मराठवाडा, हे डेक्कन म्हणून ओळखलं जात होतं. त्याला हैदराबाद गॅजेट जे लागू होते फक्त ते मराठवाड्यापुरतंच होईल, बाकीचं महाराष्ट्राचं.
नाही, महाराष्ट्रात लागू झालं पाहिजे. आता या महाराष्ट्रातल्या सगळ्या वंजारी समाजाला एस टीमध्ये गेलं पाहिजे, हे आमची भूमिका आहे. आणि मी परत एक सगळ्यांना विनंती करेल आपल्या सगळ्याच्या माध्यमातून, आरक्षणाची लढाई ही तात्विक असली पाहिजे. तात्विक, एकमेकाच्या अंगावर जाणं, एकमेकाच्या घराविषयी बोलणं, एकमेकाविषयी वाईट बोलणं हे कुठंतरी थांबलंच पाहिजे असं मला वाटतं.
अ, एकंदरीत पाहायला गेलं तर बीडमध्ये अ, मनोज जरांगे असतील किंवा लक्ष्मण हाके असतील, वारंवार बीडमध्येच अ, येत आहेत, बीडमध्ये सभा घेत आहेत, बीडमध्ये बॅनर फाडणं असेल, काळं फासणं असेल, या घटना वाढत आहेत आणि तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या संदर्भात तुमचं काय म्हणणं असणार आहे?
नाही, बीड जिल्हा हा एक सेन्सिटिव्ह जिल्हा आहे, आक्रमक जिल्हा आहे पहिल्यापासूनच. आणि सगळ्याला माहिती आहे बीडवर बोललं की काहीतरी होतं, बातमी होती सगळ्या पुढाऱ्याला, सगळ्या पुढाऱ्याला, महाराष्ट्रातल्या सगळ्या पुढाऱ्याला माहिती आहे बीडमध्ये एखादं वक्तव्य केलं की त्याची हेडलाईन बातमी होती आणि हेडलाईन बातमी झाली की त्याचा प्रसार पूर्ण महाराष्ट्रभर होतो. पण मी या महा बीड जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना वक्तव्य करताना मी विनंती करेल, तुम्ही आरक्षणाची लढाई नक्की लढा, परंतु एखादा समाज एखाद्या समाजावर जाईल, समाजामध्ये तेढ निर्माण होईल, समाजावर अनेक गुन्हे दाखल होतील, अशा प्रकारचं वक्तव्य कोणत्याही पुढाऱ्याने करू नये, कोणत्याही आंदोलकाने करू नये, अशी माझी आग्रहाची विनंती आहे.
अ, एकीकडं आपण पाहतोय की अ, मराठा अ, समाज जो आहे तो ओबीसीमध्ये वर्ग होतोय, तर ओबीसीमधून ज्या जाती आहेत ते आता वेगळ्या प्रवर्गाकडे वळताना पाहायला मिळतात. अ, धनगर असेल, अ, बंजारा असेल किंवा वंजारी असेल, हा एस टीकडं वर्ग अ, मागणी करतोय, नेमकं काय?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे याच्यामध्ये की एस टी प्रवर्गामध्ये एस टी प्रवर्ग जो आहे ह्या प्रवर्गामध्ये अनेक फॅसिलिटी आहेत आणि ह्या फॅसिलिटी असताना एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टी जर आम्हाला जर एस टीमध्ये जात असेल तर आम्हाला फायदा आम्हाला फायदा आहे त्या गोष्टीचा. काय प्रॉब्लेम आहे? काय हरकत नाही ना. आमच्या मुलाला शिक्षण चांगलं मिळालं, आम्हाला नोकरी लवकर मिळू, मग हे सगळं होत असताना जर एस टी प्रवर्गामध्ये आम्ही जातो, अनेक गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत, जर आम्ही त्या गॅजेटमध्ये असतो आहेत तर आम्हाला काही हरकत नाही मागणी करायला. आमच्या दोन मागणी, वंजारी समाजाला दोन टक्के आरक्षण आहे, हे दोन टक्क्याहून पाच टक्के सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. राज्य सरकारला खरं जर बघितलं, आमच्या दोन टक्के जागा वंजारी समाजात कधीच भरत नाहीत, कधीच भरत नाहीत. जी जी जाहिरात निघेल त्यात प्रत्येक जाहिरातीमध्ये शून्य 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 असतो. मग ह्या जागा कुठे गेल्यात हे सरकारने आम्हाला दाखवलं पाहिजे.
बाळासाहेब बाळासाहेब थांबा एक मिनिट.
अ, दुसरा एक प्रश्न आहे आता.
महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटचा जो जी आर काढला आहे, आता तुम्ही त्या जी आर प्रमाणे आम्ही देखील एस टीत आहोत असं म- म्हणताय, मात्र त्या जी आर संदर्भामध्ये तुमची भूमिका काय आहे?
नाही, शासनाने जी आर काढलाय, त्यांनी सांगितलं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता हा जी आर काढलाय. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता. आणि माझा राज्याच्या मुख्यमंत्री विश्वास आहे, ते एवढं कणखर आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यावर माझा विश्वास आहे. एक सांगू का, ज्यावेळी विधानसभा विधानसभेच्या अगोदरची गोष्ट सांगतो, ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये सभा घेतल्या त्यावेळी स्वराज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओबीसी हा भारतीय जनता पार्टीचा डी एन ए, त्यामुळे माझा विश्वास आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता कोणालाही आरक्षण मिळावं याच्यात काहीच अडचण नाही, तो जी आर कसाही असावा, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता हा जी आर असेल तर आम्हाला काय अडचण
भुजबळ आणि पंकजाताई या सगळ्या संदर्भामध्ये आपल्याला ठोस भूमिका या ठिकाणी घेताना दिसतात, मग त्यांच्या भूमिकेकडे
आहे. ज्याची त्याची भूमिका आहे, त्यांची भूमिका काय असेल तो त्यांचा विषय. माझी भूमिका आहे, मी वंजारी समाजात काम करतो, मी समाजात काम करत असताना माझी स्पष्ट भूमिका आहे, हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, हा ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, ह्या मुलाला शिक्षण शिक्षण शिकत असताना लाखो रुपये पुन्हा घालून त्या मुलाला शिक्षण द्यावं लागतं. सगळ्यात कष्टाळू कष्टाळू समाज जर म्हणलं तर वंजारी समाज आहे, आणि हा कष्टाळू समाजाच्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे. मग आम्ही एक तर एस टीमध्ये गेलो पाहिजे, नाही तर आम्हाला दोन टक्के पाच टक्के आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि मी परत एकदा सगळ्या बांधवांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी सगळ्यांनी आत्महत्या करणं हा आपला हेतू नाही, आपण ह्या गोष्टीपासून दूर गेलं पाहिजे, आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्यावा. आजच मी आता कराडा बंधूला त्या कुटुंबाला भेट द्यायला चाललो आहे. म्हणजे ह्या पद्धतीने बिलकुल आरक्षण आरक्षण ठिकाणी राहील. प्रत्येक नेते लढायला तयार आहेत. अरे तुम्ही आम्ही आत्महत्या करतोय आणि नेते वरचीवर एकमेकाच्या सगळ्या गोष्टी चालू असतात. अगदी स्पष्ट भूमिका सांगतो बांधवांनो, आत्महत्या करू नका, एवढीच तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे.
दुसरा एक प्रश्न आहे सानप साहेब, अ, हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण मिळवण्यासाठी मोठी आंदोलन देखील बीडमध्ये होणार आहेत.
नाही होणार आहे आता सगळे.
वंजारी समाजाकडून काय त्या बाबतीत?
वंजारी समाज सुद्धा आता आंदोलन चालू होईल. वंजारी समाजाचं आंदोलन म्हणजे आक्रमक आंदोलन असतंय.
वंजारी समाजाचं आंदोलन हे महाराष्ट्रातले सगळे लोक बघतात. या महाराष्ट्रातल्या लढ्यामध्ये वंजारी समाज एवढा आक्रमक समाजच नाही असं मला माहिती आहे. लोकसंख्या कमी असेल पण आक्रमक आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा तो लढा ताकदीने उभा करणार आणि शंभर टक्के आम्ही एस टीतून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही थोड्या दिवसामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटून निवेदन देणार आहेत आणि ते निवेदन देणार. आमच्या दोन मागण्या असतील प्रमुख मागण्या. एक तर एकोणसत्तर मधलं जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्यातून आम्हाला एस टी टाकावं, नाही तर दोन टक्क्याहून पाच टक्के आरक्षण मिळावं, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आरक्षणाच्या संघर्षाचं कुठंतरी राजकारण होतंय का? कारण की या ठिकाणी आरोप केले जात आहेत, राजकीय आरक्षणाचा विषय पुढे येतो, असं काही राजकारण होताना पाहायला मिळतंय का? कारण की शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, हे जे आरक्षणाची मागणी ही थोडी बाजूला आणि राजकीय काय वाटतं?
नाही, मी तर माझी तर स्पष्ट मागणी आहे, महाराष्ट्रातल्या कष्टाळू शेतकरी ऊसतोड कामगाराचे मुलं, वंजारी समाजाचे मुलं शिक्षण घेतात, अभ्यास करतात रात्र दिवस, त्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे म्हणून ही माझी मागणी आहे. आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे, मी काही त्यांचं समर्थन करत नाही, परंतु त्यांनी सांगितलंय की दोन्ही जाती एकमेकाच्या अंगावर जाणार नाहीत, दोन्ही जातीचं आरक्षण साबत राहील, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळेल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा व्हायला पाहिजे.
बरं, बऱ्याचशा ओबीसी संघटनाकडून असं बोललं जातंय की मनोज जरांगे यांना शैक्षणिक आरक्षण नाही तर त्यांची धडपड राजकीय आरक्षणासाठी.
आता
तुमचं काय मत आहे?
नाही, माझी स्पष्ट भूमिका आहे, शैक्षणिक आरक्षण पाहिजे आम्हाला. आज मला गर्व या महाराष्ट्रामध्ये नाही, देशभरामध्ये वंजारी समाजाचे ऊसतोड कामगाराचे पोरं I S I P S झालेत, याचा गर्व आहे मला. अनेक पोरं अधिकारी झालेत, अनेक पोरं कलेक्टर झालेत, अनेक पोरं एस पी झालेत. या महाराष्ट्रातल्या वंजारी शेतकरी कामगारांचे पोरं एवढ्या पदावर जाणं आणि आज आज जे वंजारी समाजाला टार्गेट केलं जात आहे ना, राजकारण नाही, फक्त अधिकारी. या महाराष्ट्रामध्ये शेकडो अधिकारी I S I P S झाले, याचा गर्व आम्हाला आहे. त्यामुळे मी तर ही लढाई शंभर टक्के माझ्या गरीब बांधवाचे पुढारी असते, गावात एखादा गाव असते, सगळं गाव शिकतंय, प्रत्येक घरातला मुलगा शिकतोय, प्रत्येक घरातला मुलगा एम पी एस सीला जातोय, लाखो रुपये ते कुटुंब खर्च करतं, त्या कुटुंबाला नोकरी मिळाली पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आता तुम्ही जातीवरून टार्गेट केलं जातं अधिकाऱ्यांना असं म्हणालात, मात्र मागच्या काही दिवसांमध्ये वंजारी समाजातील अधिकाऱ्यांची लिस्ट व्हायरल केली गेली, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी ती व्हायरल केली गेली आणि त्याच्यानंतर पोलीस अधीक्षकांनी एक निर्णय घेतला की आडनाव जे आहे ते अधिकार पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पुढे लावायचं नाही नेमप्लेटवरती. एकूणच काय वाटतं, विशिष्ट जातीला टार्गेट केलं जातंय?
नाही, हे बघा, एक सांगतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे नेमप्लेट तर लावलीच पाहिजे, पोलिसाची नेमप्लेट असलीच पाहिजे, असलीच पाहिजे. साधं एखाद्या मुंबईला जरी गेलं आणि एखाद्या पोलिसाने अशी नंबर प्लेट जरी केली तरी त्यांना सरळ करावं लागते. पोलिसाची नेमप्लेट ही लावली पाहिजे, ही अगदी अगदी पोलीस आहे.
तुम्ही तुम्ही पोलीस आहात आणि पोलिसांनी जर नंबर प्लेट लावली नाही तर या बीड जिल्ह्याच्या जनतेने करायचं काय?
आडनावाचा विषय हा जो आहे तो महत्त्वाचा आहे या ठिकाणी, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आडनावावर तुम्ही तर करूच नाही अशी माझी भूमिका आहे. आडनाव हे प्रत्येकाचं नाव त्यांनी ते लावलंच पाहिजे, आडनाव लावलं पाहिजे, ही भूमिका स्पष्ट आहे. नाव बी पाहिजे, आडनाव सुद्धा पाहिजे, काय कारण आहे? आणि एक सांगतो, पोलिसाच्या पुढं कुणी नाही. या महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेब गृहमंत्री असताना गृहमंत्री असताना या महाराष्ट्रातली पुरी दहशत बंद केली. मग एस पी साहेब आहेत, एस पी साहेबांनी भूमिका घेतली पाहिजे की आपण सगळ्यांनी ह्या नंबर प्लेट लावल्या पाहिजेत. आणि पोलिसांनी जर नंबर प्लेट लावल्या नाही तर याचं दुर्दैव एक आहे की पोलीस जर एवढे भेट असले तर जनतेने काय करावं? या राज्यातले म्हणजे बीडच्या एस पी साहेबाला माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, साहेब या जिल्ह्यातल्या पोलिसाला नाव आणि नम त्याचं आडनाव लावण्याची परमिशन द्या. आणि समाज तुमच्या पुढं हा कोणी काही नाही, कुणीच काही नाही. जनता ही जनता असते आणि पोलीस हा पोलीस असतो. तुम्ही अधिकारी आहात, तुमच्यामुळं आम्ही या जिल्ह्यामध्ये शाबित आहोत किंवा सुरक्षित आहोत. आणि तुम्ही जर तुमचे नाव आणि आडनाव लावायचं बंद केलं तर आम्ही राहायचं कसं? हा सुद्धा ह्या महारा जिल्ह्याचा प्रश्न आहे.
एकूणच या बीड जिल्ह्यात जो जातीवाद सुरू आहे या याला कोण कारणीभूत आहे असं तुमच्या मते तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला तर अगदी स्पष्ट भूमिका आहे. म्हणजे या जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आरक्षणावर बोललं जातं, ज्या पद्धतीने तरुणाचे डोके भडकेले जातात, ज्या पद्धतीने त्यांच्या डोक्यात त्या पद्धतीचं रचलं गेलं जातं, आत्ताच्या तरुण पोराला असं वाटतं की मी काहीतरी टी व्हीवर येतोय का, मी काही काही होतोय का, मी कुठं दिसतोय का, अशा पद्धतीचं ज्या पोरांच्या तरुणाच्या डोक्यात घुसलंय त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हा संघर्ष पेटत चाललाय. मी तरुण पोरांना विनंती करेल, बाबा हो, आपले वडील काय करतात बघा, आपली आई काय करते बघा, आपले आई वडील किती कष्ट करतात ते बघा. आणि हे सगळं होत असताना ज्या पद्धतीने आपले डोके भडकले जातात, आपला संघर्ष पेटला जातो, तरुण पोरं कुठंतरी दिशाहीन होतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात, हे फक्त तरुणच आहे. आणि हे जे आरक्षण करतेत, जे कुणी असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, कुणी असतील, यांना माझी विनंती आहे, अरे भावांनो, तुम्ही आरक्षणाचा लढा घेऊन चाललात, पण तरुणाचे डोके भडकू नका. ह्या तरुणाला, ह्या गोरगरीब जनतेच्या जे कष्टकरी आहेत, जे ऊसतोड कामगार आहेत, त्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम करा. अशा पद्धतीने जर तुम्ही डोके भडकवण्याचं काम केलं तर नक्कीच बिलकुल शंभर शंभर टक्के संघर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु मी तरुणांना मी आवाहन करेल, बाबा हे काही खरं नसतंय.
हे आरक्षण आरक्षण जागेवर आहे, परंतु तुम्ही शांततेमध्ये आपल्या आईवडिलाचा विचार करून शिक्षण घ्यावं, नोकरी करावी, एका चांगल्या पोस्टला जावं, या महाराष्ट्रातल्या तरुणांना माझी विनंती आहे.
माझा शेवटचा प्रश्न असणार आहे, हैदराबाद गॅझेटियरनुसार जो आता जी आर निघालेला आहे त्या जी आरची जी मागणी आहे तो जी आर बंजारा समाज देखील मागणी करतोय की आम्हाला लागू करावा, तुम्ही देखील मागणी करतात, मात्र जर लागू नाही झाला तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हे बघा, हा जी आर लागू करावा लागेल. हैदराबाद गॅजेटला एका जातीवर तर जी आर नाही होऊ शकत, त्यांना मिळालं तर आम्हाला मिळालं पाहिजे. आता आमची भूमिका आहे, मुख्यमंत्री राज्याचे आहेत, एका जातीचे नाही, एका धर्माचे नाही. समजा मराठा समाजाला जी आरचं त्या रिझर्वेशन मिळालं मिळालं बरोबर आहे, त्यांनाही मिळालं तर आम्हाला मिळालं पाहिजे. शेवटी जी आर तोच आहे. त्या जी आरमध्ये जे आहे धनगर समाजाला आहे, बंजारा समाजाला आहे, वंजारी समाजाला आहे, मग त्यांना मिळालं तर आम्हाला मिळालं पाहिजे. आमचा त्यांचा त्यांच्या आरक्षण आमचा विरोध नाहीच आहे ना. आम्ही कोण म्हणतो की त्यांना आरक्षण मिळू नये, त्यांना आरक्षण मिळावं, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण मिळावं ही आमची भूमिका आहे.
आपण जर पाहिलं तर गेल्या दोन वर्षांपासून बीड जिल्हा अक्षरशः आरक्षणाच्या कारणावरून सामाजिक दरी निर्माण झाली आहे, परंतु ही सामाजिक दरी दूर करण्यासाठी कोणीच पुढाकार घेत नाही. काय आवाहन करा?
त्याच्यामुळंच मी जिल्ह्यातल्या नाही महाराष्ट्रा महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला विनंती करतोय, बहुजन समाजाला, हे बघा, हे ही लढाई तात्विक लढाई आहे, आरक्षणाची लढाई, ही तुमच्या आमच्या घराच्या घरावर जाण्याची लढाई नाही. जो मराठा बांधव आणि ओबीसी बांधव खांद्याला खांदा लावून एकमेकाच्या गळ्यात गले घालून फिरायचा, तोच आता अशी गत झाली, चुकून इकडं आलं तो हे दुसऱ्या रस्त्याने जातोय, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पण ह्या विषयावर की दोन्ही समाज एकमेकाच्या अंगावर जाऊ नये म्हणून मी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देतोय, ही भूमिका त्यांची आहे. परंतु याच्या पुढे जाऊन अजून हे चा चालूच आहे, हे आंदोलन चालू आहेत, भडकाऊ भाषणं चालू आहेत. त्यामुळं माझी विनंती आहे की तरुणांना, खास तरुणांना विनंती आहे, बाबा हे यांचं दुकानं चालू राहिले, हे यांचे दुकानं चालवतात, तुमचे घरं मोडायची वेळ आलेली आहे, तुमचे आई वडील लाखो रुपये करून शिक्षण तुम्हाला देऊ राहिले आणि कुठंतरी चांगले कपडे घालून आपण एखाद्या रस्त्यावर जाऊन एखादं आंदोलन करतो, केस होते, गुन्हा दाखल होतो, तुमचं आयुष्य बर्बाद होतं. आणि ज्या आईबापांनी ज्या आईबापांनी लाखो रुपये घालून तुम्हाला शिकवलंय, म्हणजे कष्ट करून शिकवलंय, याचं माती करू नका. आणि हा एक समझोता खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी एकजूट आहोत, भले राजकीय लढाई वेगळी असेल, आरक्षणाची लढाई असेल, परंतु हेवे दावे हे कुठेतरी थांबले पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
एकीकडे जर बघितलं तर ओबीसी नेत्यामध्ये कुठेतरी वेगवेगळेपणा दिसतोय का? तुम्ही मागणी करता की एस टीच्या आरक्षणाची, त्यानंतर लक्ष्मण हाके हे वेगळी मागणी करतायत, ओबीसीच्या संरक्षणाची मागणी करतायत आणि त्यातून या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर आता नेमकी वंजारा समाजाची मागणी काय? या अगोदर वंजारा समाजाचा रस्त्यावरती उतरायची भाषा बोलतोय, उद्या त्यांचा मोर्चा देखील आहे. आता वंजारा समाज कसा आक्रमक होणार आहे?
नाही, एकोणीसशे एकोण एकोणसत्तर जे हैदराबाद गॅजेट आहे त्या गॅजेटमध्ये कसं असतं एक सांगतो, लवकर काही सापडत नाही, सापडलं तर सगळं सापडतं. मराठा समाजाला दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी हैदराबाद गॅजेट सापडलं आणि हैदराबाद गॅजेट सापडलं त्या गॅजेटमध्ये सगळंच निघलं. बंजारा समाज तिथंच आहे, धनगर समाज तिथं आहे, वंजारी समाज आहे, मग सगळ्याला मिळत असेल तर आम्हाला का नाही मिळत? तुम्ही त्यांनाही द्या, आमचं म्हणणं नाही देऊ नका, परंतु वंजारी समाजाला सुद्धा एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे. हैदराबाद गॅजेटमध्ये एकोणीसशे एकोणसत्तरच्या नियमानुसार ते ज्या ठिकाणी आम्ही एस टीमध्ये आहोत त्याच ठिकाणी आम्हाला इथं एस टीमध्ये आरक्षण पाहिजे. नसता दोन टक्के आरक्षण जे आहे त्याच्यावर आम्हाला पाच टक्के आरक्षण पाहिजे.
ओके.
ओके.